विष्णू सहस्रनामाची पूर्वपीठिका समजून घेऊया. कौरव आणि पांडवांमध्ये युद्ध झालं. भीष्मांसारखे महाप्रतापी योद्धा कौरवांच्या बाजूने होते, पण कृष्णाच्या मदतीने अर्जुनाने भीष्मांना हजारो बाण मारले आणि भीष्म बाणांच्या शय्येवरती मरणासन्न अवस्थेत पडलेले आहेत. पण शांतनूवरती केलेल्या कृपेमुळे आणि भीष्मांच्या प्रतिज्ञेमुळे भीष्मांना इच्छा मरण नावाचं वरदान देण्यात आलं आणि भीष्म शय्येवरती पडलेले आहे. भगवान कृष्ण युधिष्ठिराला सांगतात, भीष्मांकडे जाऊन उपदेश घे. ज्यावेळी अग्रपूजेचा मान द्यायचा होता त्यावेळी भीष्माने कृष्णाला मान दिला. त्या मानाची परतफेड म्हणून कृष्ण युधिष्ठिराला सांगतात की भीष्मांकडे जाऊन उपदेश घे. आणि भीष्म जो उपदेश देतात युधिष्ठिराला तेच हे विष्णू सहस्रनाम. मरत असताना सुद्धा भगवंताचं नाम गात गात प्राण सोडावा हा यातला मुख्य उपदेश.